नमस्कार मित्रांनो, मी Vijay pisal Vijay Parv या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या कारणांनी आत्महत्या होत आहेत. कोणी कर्जबाजारी झाला म्हणून आत्महत्या करतोय, कोणाच्या लाडक्या नेत्याचा पराभव झाला म्हणून आत्महत्या करतोय, समाजाला आरक्षण मिळालं नाही म्हणून कोण आत्महत्या करतोय, घरगुती वादविवाद झाले म्हणून कोणी आत्महत्या करतोय, शेतामध्ये नापिकी झाली म्हणून आत्महत्या करतोय, कोणाचं कर्ज फिटत नाही म्हणून आत्महत्या करतोय. अशा वेगवेगळ्या कारणांनी आज महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये आत्महत्यांचं सत्र सुरू आहे. मित्रांनो, आत्महत्या करण्यापूर्वी कुठंतरी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे. आपल्या मनात जो आत्महत्येसारखा खालच्या पातळीचा विचार येतोय तो विचार आपल्या कुटुंबाला, आपल्या समाजाला किती त्रासदायक ठरणार आहे आणि त्यामुळं स्वतःचं जीवन उद्ध्वस्त होता होता आपल्यावर अवलंबून असणाऱ्या कित्येक जणांचं जीवन आपण उद्ध्वस्त करतो आहोत याची मनामध्ये कुठंतरी जाणीव असली पाहिजे. आणि ही जाणीव जेव्हा संपते तेव्हाच आपण असला विचार, जो विचार अत्यंत घातक आहे, एका आत्महत्येमुळं दुसऱ्याला आपण आत्महत्या करायला प्रवृत्त करतो आणि हा विचार, हे लोन सगळीकडं पसरत जातं. तर हा विचार कुठंतरी थांबला पाहिजे. अरे कर्ज झालं, कर्ज आजचं उद्या फिटू शकतं. नापिकी झाली, जमीन आजची उद्या पिकू शकते. एखाद्या वेळेस घरात घरगुती वाद झाले, वाद मिटू शकतात. कुणी त्रास दिला तर त्याला कायदेशीर मार्ग आहेत, पण केवळ आत्महत्या त्यावर उपाय नाही. आणि म्हणून या पुढच्या कालावधीमध्ये बारकाईने विचार केला पाहिजे. आपण जीवन जगत असताना आपल्या आईवडिलांनी आपल्याला तळहाताच्या फोडासारखं वाढवलेलं असतं.
अगदी हातावर कष्ट करून, मोलमजुरी करून, राब राब राबून, रात्रीचा दिवस एकत्र करून त्या ठिकाणी तुमचं संगोपन केलेलं असतं. तुम्हाला मोठं केल्यानंतर तुमच्यावर काही जबाबदाऱ्या येतात. तुम्ही लग्न करता, एका ज्या मुलीची तुमची कधी ओळख नसते त्या मुलीला धर्मपत्नी म्हणून तुम्ही स्वीकारता, आपल्या घरी घेऊन येता. ती तुमच्याशी विश्वासानं संसार करते, तुमच्याबरोबर ती आनंदानं नांदते, ती तुमच्याबरोबर सुखात मोठी स्वप्न बघते. थोडा कालावधी जातो, तुम्हाला मुलं होतात, ती मुलं मोठी होत जातात, तुमच्यावरच्या जबाबदाऱ्या वाढतात. या जबाबदाऱ्याबरोबर तुमची कर्तव्यसुद्धा तितकीच महत्त्वाची असतात. आणि ह्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना कदाचित तुमच्यावर ताणतणाव येऊ शकतो, कदाचित तुमची आर्थिक घडी विस्कळीत होऊ शकते, परंतु ही घडी विस्कळत असताना मोठ्या जोमानं, मोठ्या कष्टानं त्या ठिकाणी सामोरं जाण्याच्या ऐवजी तुम्ही क्षणाचाही विचार न करता, तुम्ही कसलाही विचार न करता आपल्या मुलांचं काय होईल, आपल्या धर्मपत्नीचं काय होईल, आपल्या वृद्ध मातापित्यांचं काय होईल, आपल्या घरी जर आजी आजोबा असतील त्यांना किती धक्का सहन करावा लागेल, याचा विचार कुठंतरी तुम्हाला करावा लागेल. आणि हा विचार तुमच्या मनात का येत नाही? अरे तुम्ही जिवंत असताना, तुम्ही कष्ट करत असताना, तुमचं कुटुंब तुम्ही चालवण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी ओढाताण होते, कुठंतरी कुटुंबाचा गाडा चालवत असताना त्रास होतो आणि तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या कुटुंबाची अवस्था काय होईल याचा तुम्ही कधी विचार केलाय का? अरे तुम्ही जिवंत असताना तुमच्या मुलांना चांगले कपडे तुम्ही घेताना अडचण येते, तुमच्या बायकोला चांगली साडी घेताना अडचण असते, आणि तुम्ही मेल्यानंतर ती कशी जगणार आहे, ती कुणाकडं पाहून जगणार आहे, तिने त्या मुलांचं संगोपन कसं करायचं, तिने आपल्या मुलांना कसं वाढवायचं, याचा कुठंतरी तुम्ही विचार केलाय का?
साध्या साध्या गोष्टीवरून आपण आत्महत्याचा विचार डोक्यात आणतो. अरे, तुमच्या जाण्यानं जर आरक्षण मिळालं असतं तर या अगोदर कित्येक तरुणांनी आत्महत्या केल्यात, आरक्षण मिळालं? आरक्षण मिळवण्याचे मार्ग वेगळे आहेत आणि त्याचा लढा हा वेगळ्या पातळीवर सुरू आहे. केवळ मानसिक ताणतणाव घेऊन आरक्षण जर मिळालं असतं आणि राज्यकर्त्यांना जाग आली असती तर सगळ्या दुनियामध्ये आत्महत्या झाल्या असतील, प्रश्नांची सोडवणूक झाली असती. परंतु अशा मार्गानं आरक्षण मिळणार नाही, अशा मार्गानं कर्ज भेटणार नाही, अशा मार्गानं तुम्हाला न्याय मिळणार नाही. तुम्हाला लढावं लागणार, तुम्हाला संघर्ष करावा लागणार, तुम्हाला त्यासाठी कणखर व्हावं लागणार, तुम्हाला व्यवसाय करावा लागणार, तुम्हाला उद्योग करावा लागणार. जसं जमेल तसं त्या त्या पद्धतीनं मार्ग काढावा लागणार. तुम्ही जर आत्महत्येचा विचार डोक्यात घेऊन जर जगत असाल तर तुमच्यासारखा भित्रा या जगात दुसरा कोणी नाही असं मला तरी वाटतं. अरे, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी असतात. ज्या ठिकाणी कुटुंब मोठं करायचंय, मुलांना मोठं करायचंय, ज्या ठिकाणी बायकोला सुख द्यायचंय आणि आईवडिलांची जबाबदारी घ्यायची, ते आज वृद्धत्वाकडे झुकत असताना त्यांचं पालनपोषण करायचंय, अशा वेळी तुम्ही नालायकासारख्या आत्महत्या करता. होय, तुम्हाला मी नालायकच म्हणणार. आज माझ्या तोंडून हा शब्द का आला हे लक्षात घ्या, कारण तुमच्या जाण्यामुळं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. तुमच्या आत्महत्येमुळं गावामध्ये संपूर्ण कुटुंबाची इज्जत जाणार आहे आणि त्या कुटुंबाला दुसऱ्याकडं भीक मागितल्यासारखं दान मागावं लागणार आहे, दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागणार आहे. याचा कुठंतरी तुम्ही विचार करा. आत्महत्या करून कुठला प्रश्न आजपर्यंत सुटलेला नाही आणि सुटणारही नाही. सरकार नावाची चीज ही दबावापुढे झुकू शकते. सरकार नावाच्या चिजेला त्या ठिकाणी पराभूत करूनच कुठलीही गोष्ट मिळवावी लागते. अरे, तुमच्या जाण्यानं आरक्षण कधीच भेटणार नाही. आणि काही लोक, त्या लोकांना तर अगदी मी निर्लज्ज म्हणेन, वाईट शब्द येतात माझ्या तोंडातून. अरे, नेत्यावर तुम्ही प्रेम करा, नेत्यांना सपोर्ट करा, परंतु नेता पराभूत झाला म्हणून नालायकासारखी आत्महत्या करता. तुमच्या जीवनाला काय अर्थ आहे का? अरे, जे नेते तुमच्या कुठल्याही कधीच सुखदुःखात सहभागी झालेले नसतात, अशा लोकांसाठी तुमच्या डोक्यात जर आत्महत्यांचे विचार यायला लागले तर तुमच्या आईबापानं तुम्हाला लहानाचं मोठं केलंच कशासाठी, हा खरा प्रश्न निर्माण होतो.
अरे त्या लहान लहान मुलांकडे बघा ना, त्या आईवडिलांकडे बघा ना. नेता या निवडणुकीत पराभूत झाला तर दुसऱ्या निवडणुकीत जिंकून येईल, त्याची राजकीय ताकद मोठी होईल. परंतु तुम्ही आत्महत्या केल्यानंतर त्या ठिकाणी तुमच्या जीवनाचं तर वाटोळं आहेच आहे, परंतु तुमच्या कुटुंबाची मानसुद्धा त्या ठिकाणी शरमेनं खाली जाणार आहे. सगळी दुनिया, सगळे लोक आपापल्या नेत्यांवर प्रेम करतात, प्रेम करणं गैर नाही, परंतु लोकशाहीमध्ये कोण तर जिंकणार आहे, कोण तर हरणार आहे, त्यासाठी आत्महत्या करण्याची आवश्यकता नाही. अरे जर तुमच्या नेत्याचं काम चांगलं असेल, तो लोकांमध्ये मिसळत असेल, लोकांच्या उपयोगी पडत असेल, गोरगरिबांच्या मदतीला धावून येत असेल, तर जनता त्या नेत्यावर 100% प्रेम करेल आणि नेता 100% निवडून येईल. जर तुमचा नेता चांगलं काम करत नसेल तर त्याचा निवडणुकीत पराभव होणार हे त्रिकालाबाधी सत्य आहे आणि हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. नेत्याच्या पराभवाची कारणमीमांसा आपल्या डोक्यात आली पाहिजे. आपल्या नेत्याचा पराभव का झाला हे आपल्या डोक्यात आलं पाहिजे आत्महत्या करण्या अगोदर. आणि त्या चुका नेत्याला स्पष्टपणे सांगितल्या पाहिजेत, असं असं झालं, या या गोष्टीमुळे तुमचा पराभव झाला. जर नेत्याने जर साखर कारखाने चांगले चालवले असते, लोकांच्या ऊसाला चांगला दर दिला असता, तर लोकांनी निवडणुकामध्ये त्यांना डोक्यावर घेतलं असतं. कशाला त्या ठिकाणी तो नेता पराभूत होईल? लोकांची कामं केली, प्रामाणिकपणे लोकांमध्ये मिसळला, लोकांमध्ये राहिला तर कोणताही नेता सहजासहजी पराभूत होत नाही, याची जाणीव कार्यकर्त्यांना असली पाहिजे. आणि शेतकऱ्यांनो, सरकार हे सरकार असतं, तुमच्या मानगुटीवर बसून तुमचं शोषण करून त्या ठिकाणी जनतेची भूक भागवण्याची आणि त्यांच्या मतांची तजवीज करण्याची भूमिका सरकार घेत असतं. या सरकारला झुकवण्यासाठी तुमच्या एका एका मताची गरज असते आणि आपले प्रश्न सरकार दरबारी ऐकवण्यासाठी संघर्ष करण्याची ताकद ठेवावी लागते. तेव्हाच कुठंतरी सरकार नमत असतं आणि तुमच्या भूमिका ते स्वीकारत असतं. तुम्ही आत्महत्या करून त्या ठिकाणी तुमचे प्रश्न सुटणार नाहीत, तुमचं कुटुंब उघड्यावर येणार, तुमचं कुटुंबाचे बेहाल होणार. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, शेतीच्या कोणत्याही कारणाने आत्महत्या करू नका. कर्जबाजारी झाला म्हणून आत्महत्या करू नका. कर्ज आजचं उद्या फिटेल, तुमचा जीव परत येणार नाही. कर्जाचं पुनर्गठन होईल, परंतु आत्महत्या करून तुमचा जीव परत येणार नाही.
नाईलाजानं का होईना सरकारला एखादा चांगला निर्णय घ्यावा लागेल आणि तुम्ही अडचणीतून बाहेर याल, परंतु तुम्ही आत्महत्या करू नका. आत्महत्या केल्यानं तुमचे प्रश्न सुटणार नाहीत. आज दुधाच्या दराचा प्रश्न आहे, कांद्याच्या दराचा प्रश्न आहे, सोयाबीनच्या दराचा प्रश्न आहे, कापसाच्या दराचा प्रश्न आहे, असंख्य प्रश्न आहेत, ऊसाचे काही प्रश्न आहेत, परंतु आत्महत्या करून हे प्रश्न सुटणार नाहीत. मित्रांनो, कर्ज घेत असताना मर्यादित कर्ज घ्या, फिटेल तेवढंच कर्ज घ्या आणि कर्ज काढणं हे वाईट नाही. कर्ज हे आजचं उद्या फिटतं. माणसाच्या जीवनामध्ये अडचणी येतात, अडचणी 100% येतात, परंतु त्या अडचणींना सामोरं जा, प्रश्नांना सामोरं जा, प्रश्नांना भिडा, प्रश्नांना टाळू नका. एखाद्या बँकेचं कर्ज असेल तर बँक काय तुम्हाला उचलून घेऊन जाऊ शकत नाही, कायदेशीर प्रक्रिया करेल, या व्यतिरिक्त काही करता येत नाही. परंतु फेडायची भावना ठेवा. एकदा घेतलेलं कर्ज हे 100% आपण फेडलं पाहिजे. 100% ते कर्ज फेडल्यानंतरच तुमचं क्रेडिट तयार होणार आहे आणि त्या दृष्टीनं तुम्ही आर्थिक नियोजन करा. कधी कधी तुमचं आर्थिक नियोजन 100% कोलमडू शकतं, परंतु <clears throat> समोर जाऊन भेटा, समोर जाऊन सांगा, माझी अशी अशी अडचण आहे. 4 दिवस, 8 दिवस, वर्ष, 2 वर्ष मुदत मागून घ्या आणि त्यातून कुठंतरी मार्ग काढा. परंतु आत्महत्येसारखा नालायक विचार तुमच्या डोक्यात येऊ देऊ नका. आणि मी आत्महत्या करणाऱ्या माणसाला चांगला म्हणणारच नाही, कारण आत्महत्या केल्यामुळं समाजाची मानहानी होते, गावाची मानहानी होते, राष्ट्राची अधोगती होते आणि असं राष्ट्र बलशाली राष्ट्र होऊ शकत नाही. ज्या राष्ट्रामध्ये रोज माणसं आत्महत्या करतात त्या राष्ट्राला बलशाली राष्ट्र कुणीही म्हणणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये एकही शेतकरी आत्महत्या करत नव्हता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे बलशाली राज्य होऊ शकलं, रयतेचं राज्य होऊ शकलं. शिवाजी महाराजांचा विचार घेऊन लोक लढत राहिले, अन्याय अत्याचार सहन करत राहिले, अनन्वित छळ सहन करत राहिले, जे जे यासारखा कर ते भरत होते, त्याही परिस्थितीत जगत राहिले, परंतु कुणीही आत्महत्या केली नाही. आणि म्हणून ते सगळे छत्रपती शिवरायांबरोबर खांद्याला खांदा लावून लढले आणि ती लढत असताना अन्याय अत्याचाराला बाजूला सारलं आणि रयतेचं राज्य प्रस्थापित होईपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी साथ दिली. अगदी जीवाची पर्वा केली नाही, लढत लढत प्राणांची आहुती दिली, परंतु आत्महत्येचा विचार त्यांच्या मनामध्ये आला नाही. आणि तुम्ही त्यांचे वारसदार म्हणून स्वतःला घेता, छत्रपतींचे वारस म्हणून स्वतःला देशमुख पाटील म्हणून मिरवता आणि कुठंतरी आत्महत्या करता. स्वतःची स्वतःला लाज वाटू द्या, स्वतःची स्वतःला अक्कल घाण ठेवल्यासारखं वागू नका, हे मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे.
मला खूप राग येतोय, कारण या महाराष्ट्रामधल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुले ज्योत, त्याचप्रमाणे शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पावनभूमीत जेव्हा जेव्हा आत्महत्या होतात ना, तेव्हा तेव्हा खरंच त्या आत्महत्या करणाऱ्यांचा मला प्रचंड राग येतो. कारण आत्महत्या हा चांगला मार्ग नाही. आत्महत्या हा एकदम खालच्या विचारांचा, थर्ड क्लास विचारांचा मार्ग आहे. कारण कोणतंही असो, त्या कारणांसाठी आत्महत्या करणं हे महापाप आहे आणि या आत्महत्यांमुळं आपलं कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे याची जाणीव ज्या माणसाला नसते त्या माणसाला नालायक म्हणण्यापुढं पलीकडं दुसरा शब्द नाही. तुम्ही तुमच्या डोक्यात जर असले खराब विचार जर येत असतील तर तुम्ही सुरुवातीला लग्नच नाही ना करायला पाहिजे. सुरुवातीला तुम्ही कुठंतरी एखाद्या आश्रमात गेलं पाहिजे किंवा त्याच वेळी लग्न करायच्या अगोदरच एखाद्या समुद्रात उडी घ्यायला पाहिजे असं मला तर वाटतं. लग्न केल्यानंतर, जबाबदारी अंगावर घेतल्यानंतर, आईवडिलांनी तुमचं पालनपोषण करून मोठं केल्यानंतर नालायकासारखं जीव एखादी कुठंतरी चिठ्ठी लिहून जीव द्यायचा आणि अमुक अमुक कारणासाठी मी आत्महत्या करतोय. अरे कारण काही असू द्या, तुमच्या समोर जर एखाद्यानं तुमच्या अंगावर छातीवर गोळ्या जर मारल्या तरी तुमच्या डोक्यात आत्महत्येचा विचार आला नाही पाहिजे. इतकं तुमचं मन कणखर असलं पाहिजे. कारण आत्महत्या करून कोणताही प्रश्न सुटणार नाही, तर संघर्ष करूनच कोणताही प्रश्न सुटेल. आणि एकमेव जगण्याचा मार्ग आरक्षण नाही, हेही तितकंच महत्त्वाचं लक्षात घ्या. आरक्षणामुळं काही प्रश्न सुटतील हे वास्तव असलं तरी सगळे तुमच्या जीवनातले प्रश्न आरक्षणामुळं आहेत हेही डोक्यातून काढून टाका. तुम्ही कष्ट करा, जिद्द ठेवा, चिकाटीनं जगा, निश्चितपणे तुम्हाला चांगलं सन्मानाने जगता येईल, हे मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. कारण मला सांगा, कोणत्या मुस्लिम बांधवांना आत्महत्या केली आहे का? अरे तो एक फळाची टोपली घेतो आणि दिवसभरात 100-500 रुपये कमवून आनंदानं घरी जाऊन जगतो. त्याचा एखादं छोटं वडापावची टपरी असते, आईस्क्रीमचा गाडा असतो, तो कधी आत्महत्या करत नाही. एखादा पंक्चरवाला असतो, तो कधी आत्महत्या करत नाही. एखादा फ्रूट स्टॉल असतो, तो कधी आत्महत्या करत नाही. मला सांगा, गरीबातील गरीब मारवाडीसुद्धा आत्महत्या कधी करत नाही. परंतु स्वतःला छत्रपती शिवरायांचे वारसदार म्हणणारे, या महाराष्ट्रात राहणारे आम्ही लोक काहीतरी निमित्त करून त्या ठिकाणी आपला जीव देतोय, आत्महत्या करतोय. याच्यासारखं दुर्दैव काय, याचा तुम्ही परत परत विचार करा आणि कोणत्याही परिस्थितीत नालायकासारखी आत्महत्या करू नका. आत्महत्या करून तुमच्यामुळं अजून दुसऱ्या लोकांना आत्महत्या करण्याची एक आत्महत्या करण्याचं धाडस त्या ठिकाणी तयार होतं आणि त्यामुळं आणखी दुसरं कुटुंब आत्महत्या, दुसरं व्यक्ती आत्महत्या करते आणि यामुळं मात्र या समाजामध्ये आत्महत्यांचं लोण पसरतं, हे मला या निमित्तानं सांगायचं आहे. तर कोणत्याही प्रश्नाला प्रामाणिकपणे सामोरं जा, व्यसनापासून दूर राहा, निश्चितपणे तुमची प्रगती होईल. आणि कोणतंही काम वाईट समजू नका, छोटं समजू नका, हलकं समजू नका, काम करत राहा, तुम्हाला नक्की यश मिळेल आणि तुमचं कुटुंब सुखी होईल. फक्त काम करत राहा, कष्ट करत राहा आणि ते डोक्यानं करा, केवळ ढोबळ मानानं ढोबळ कष्ट करू नका. कुठंतरी विचारपूर्वक कामधंदा निवडा आणि चांगलं काम करा. सगळ्या शासकीय योजना असतात, त्याची योग्य माहिती घ्या, त्या आपल्यासाठी शासनानं काढलेल्या असतात आणि त्याचा वापर करा आणि आत्महत्यांचे विचार डोक्यातून काढा. माझं बोलताना काही चुकलं असेल तर मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आत्महत्येचा विचार डोक्यातून काढा ही सर्वांना माझी नम्र विनंती. धन्यवाद.